नमस्कार, श्रीदेवी किचनमध्ये मी प्रतिभा आपलं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत भेंडीचा झुणका किंवा bhendi टमाटा मिरचीचा ठेचा. शेतात लोक दुपारच्या जेवणात न्याहारीसाठी शेतकरी झुणका भाकरी असंच नेतात, तर खायला मस्त आणि टेस्टी लागतो हा शेतात. तर झुणका भाकरी बनवण्यासाठी सुरुवात करूया. मी इथे सात ते आठ एवढी bhendi घेतली आहे. bhendi व्यवस्थित अशी स्वच्छ धुवून घेतली आणि रुमाल आणि कोरड्या कपड्यांनी ही अशी पुसून घेतली आहे, कोरडी करून घेतली. आता गॅसवर मी तवा ठेवला आहे आणि त्यामध्ये ही bhendi मोठ्या तुकड्यांमध्ये अशी चिरून घेतली. गॅस मध्यम आचेवर ठेवून हिला एकदा उलटपालट करून भाजून घेऊ. तर bhendi भाजायला वेळ लागतो म्हणून यासोबतच मी सात ते आठ हिरवी मिरची टाकली आहे आणि मिरची भेंडीसोबत भाजू देऊ आणि सोबत टमाटाही. तर मिरची आपली लवकर भाजली जाते. तुम्ही पाहू शकता मिरची किती मस्त अशी डाग पडले, भाजली गेली. काढून घेऊया. आता bhendi आणि टमाटा भाजून घेऊया. तर टमाट्यालाही थोडा उशीर लागतो, तर bhendi उलटपालट करून देऊ आपण आणि टमाट्याला सुद्धा. तर टमाटा आपला देठाकडून लवकर असा शिजत नाही, तर त्याला एका साईडने करून त्याला थोडासा डाग पडला आहे आणि त्याला देठाकडून हा असा भाजून घेऊ. आता एका बाजूने त्याला भाजू देऊया. आता bhendi आपली भाजत आली आहे, डाग पडले असे, तर थोडीशी उलट करून येईल. भेंडीला सुद्धा आपण आता काढून घेऊया. तर bhendi काढून घेतली. आता याच तव्यावर, गरम तव्यावर मी लसूणही टाकून घेतले आठ ते नऊ पाकळ्या. तर तोही थोडासा डाग पडेपर्यंतच भाजायचा आहे आणि काढून घ्यायचा. टमाटाही मऊ पडला, काढून घेऊ. आता यामध्ये टाकूया मिरची खलबत्त्यात आणि थोडंसंच मीठ वापरायचं आहे मिरची पुरतेच, आणि यालाही व्यवस्थित असा ठेचून घेऊ मिरची आणि मिठाला. थोडंसं जाडसर राहिला तरी चालेल. आता यामध्ये टाकूया लसणच्या पाकळ्या. लसण थोडासा अजून जास्त वापरला तरी चालेल, लसणामुळे याला खूप मस्त अशी चव येते. आता त्यानंतर टाकूया अर्धवट ठेचा भा ठेचून घेतला तर अर्धवट नंतर आपण टाकूया यामध्ये bhendi. तर bhendi व्यवस्थित अशी चेचून घेऊया, जाळभरडी अशी. आणि bhendi चेचल्यानंतर आता यामध्ये टाकूया आपण थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि कोथिंबीरी आणि टमाटाही यामध्ये टाकून चेचून घेऊया. तर हे थोडंसं जाडसरच ठेवायचे. तर असं जाडसर आपण कुटून घेतलंय हे पहा या पद्धतीने. तर त्याच गरम तव्यावर मी दोन पळी एवढं तेल टाकून घेते. तेल गरम झालं की यामध्ये टाकूया एक मध्यम आकाराचा चिरलेला कांदा. कांदा जास्त काळा किंवा लाल किंवा भाजत बसायची नाही. थोडासा कांदा तेलात परतल्यानंतर यामध्ये टाकूया हा झुणका भेंडीचा ठेचा आणि एकसारखं मिक्स करूया.
परतवून घेऊया आणि व्यवस्थित परतवल्यानंतर तेला कांद्यात हा झुणका. आता थोडंसं आपण मीठ कमी वापरलं होतं म्हणून यावर थोडंसं अजून चवीनुसार मीठ टाकूया आणि एकदा पुन्हा मिक्स करूया. आता खरपूस होईपर्यंत हा तळून घेऊ ठेचा. गॅस मी लो आचेवर केला आहे आणि आता यावर टाकूया चिरलेली कोथिंबीर. तर तयार आहे आपला झुणका भेंडीचा ठेचा. एकदा नक्की ट्राय करा. हा ठेचा खूप मस्त असा लागतो गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत. तर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल का हा गावरान तडका जर आवडला असेल तर प्लीज प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच एका नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. धन्यवाद.